मी विश्वास उटगी. या देशाचे पंतप्रधान निवडणूक सुरू झाल्यापासून आता 3 राऊंड झाले, पण अजूनही ते सावरले जात नाहीयेत. किंबहुना मराठीमध्ये एक म्हण आहे ना, बुडत्याचा पाय खोलात, त्या पद्धतीने रोजच अशी भयानक विधानं ते करतायत की ते स्वतःच, ज्याला असं म्हणतात की भारतीय जनता पक्षाची हत्या करतायत किंवा आत्महत्या करतायत. तेलंगणामध्ये एका देवळात जाऊन पूजा केली त्यांनी, कपाळाला भस्म लावलं आणि नंतर येऊन एका प्रचारसभेत त्यांनी सांगितलं, प्रचारसभेमध्ये विरोध कोणाचा तर काँग्रेसचा. मग त्यांना आवडता त्यांचा शब्द शहजादे, म्हणजे राहुल गांधींना ते शहजादे म्हणतात. पण हे म्हणता म्हणता त्यांनी काही भयानक अशा गोष्टी पहिल्या प्रथम जाहीरपणे व्यक्त केल्या. म्हणजे राहुल गांधींनी अंबानी आणि अदानी यांचा उच्चार आता थांबवलेला आहे आणि निवडणूक लागल्यानंतर ते अजिबात बोलत नाहीत, हा पहिला आरोप. म्हणजे इतके दिवस आपण राहुल गांधी यांच्याकडून हे ऐकत होतो की अदानी अंबानी यांच्याकडे मोदी या देशाची सार्वजनिक संपत्ती, देशाची संपत्ती, जनतेची संपत्ती कशा तऱ्हेने हस्तांतरित करीत आहेत. ती टीका राहुल गांधींची काँग्रेस पक्षाच्या वतीने मोदी सरकारच्या एकूणच 10 वर्षाच्या कालखंडावरती होती. त्याचा सातत्याने ते उच्चार करत होते, म्हणूनच त्यांना खासदारकी गमवावी लागली. आणि एवढंच नव्हे तर त्यांच्याबरोबर 150 खासदार, अगदी महुआ मोहित्रा या सुद्धा मोदी अदानी या प्रकरणामध्ये त्यांना सुद्धा शिकार व्हावं लागलं. पण सत्य बोलण्याची शिक्षा त्यांनी घेऊन सुद्धा ते सत्य बोलतच राहिले. आणि आता मात्र निवडणुका लागल्यानंतर राहुल गांधी न्यायपत्राविषयी जास्त बोलतायत. अर्थात ते अदानी आणि अंबानी यांच्याकडे संपत्तीचं जे वितरण होत आहे किंवा एकत्रीकरण होत आहे याच्यावरती टीका करतात आणि हे सांगतात की आम्ही सत्तेवर आल्यानंतर आम्ही गरिबांना आणि शेतकऱ्यांना एवढीच संपत्ती निर्माण करून ती त्यांच्यामध्ये वितरित करू, म्हणजेच रोजगार निर्माण करू, आरोग्याच्या शिक्षणाच्या संधी निर्माण करू, महिलांकरता अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत, युवकांकरता त्यांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत, व्यापाऱ्यांकरता त्यांनी अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण ही झाली काँग्रेसची बाजू. पण संकल्पपत्र म्हणून मोदी सरकारने स्वतःची जी काही विकसित भारताची जी काही कल्पना आहे ही सांगायला काय हरकत आहे, पण ते काही सांगायचं नाही. आणि सातत्याने हिंदू मुस्लिम करणं हे तर आपण ऐकतोच आहोत. पण प्रश्न असा निर्माण होतो की इलेक्शन कमिशन काय करते? इलेक्शन कमिशनने आत्ता तेलंगणामध्ये जे भाषण त्यांनी काल केलं, म्हणजे देवळात जाऊन आले, पूजा अर्चा केली आणि नंतर त्यांनी गंध लावलेला त्यांचा फोटो जर बघितला भाषणाच्या वेळेस, तर ते असं चित्र दिसतंय की मोदींना हे माहिती नाहीये का की इलेक्शन कमिशन त्यांच्या जाहिराती काय आहेत की तुम्हाला जर कॅशचे व्यवहार कुठे दिसले, कॅश देताना घेताना, तर तो भ्रष्टाचाराचा व्यवहार आहे, हे ताबडतोब तुम्ही पुढील नंबरवरती कळवा असं इलेक्शन कमिशनच्या जाहिराती आहे. किंबहुना या देशातल्या मतदारांकरता त्या उघड उघड सूचना आहेत. म्हणजे जर काळ्या पैशाचा व्यवहार, भ्रष्टाचाराचा व्यवहार उघडपणे होताना निवडणुकीमध्ये जर दिसला प्रचारामध्ये, तर तो आम्हाला कळवा, आम्ही एक कानुनी कारवाई करू असं इलेक्शन कमिशन सांगत असतं. पण या ठिकाणी पंतप्रधान काय बोलले? त्यांची टोटल डिरेलमेंट त्यांच्या एकूणच प्रचारामध्ये सतत दिसते. इथे तर मात्र असं वाटतं म्हणजे की त्यांनी त्यांच्याच पिचवरती बॅटिंग करायला जायचं आणि त्यांनी पिचच खणून टाकायचं. म्हणजे भारतीय जनता पक्षाचे हे स्टार प्रचारक आपल्या उमेदवारांची उमेदवारी धोक्यात आणतात अशा तऱ्हेचे त्यांनी काल वक्तव्य केले. आणि ते वक्तव्य म्हणजे की टेम्पो भरभरून मोदी आणि अदानी, म्हणजे मोदी आणि अदानी हे दोन मोठी कॉर्पोरेट घराणी आहेत आणि या देशाचा पंतप्रधान असं म्हणतो की टेम्पो भरभरून ते कॅश राहुल गांधींना पोहोचवतात. वो सब माल कितना कैसा गया, असे सगळे सवाल राहुल गांधींना टार्गेट करून जेव्हा या देशाचे पंतप्रधान विचारतात तेव्हा पहिला प्रश्न असा पडतो की इलेक्शन कमिशनने केलेल्या जाहिराती या पंतप्रधानांनी बघितल्या नाही आहेत का? मग जर तुम्हाला कॅश मोदी, अदानी आणि अंबानी याच्यामध्ये मोदींचा आरोप हे दोन कॉर्पोरेट्स कॅश पुरवतात टेम्पोने, तर मग इलेक्शन कमिशनला का नाही कळवायचं? हे देशाच्या पंतप्रधानाचं पहिलं काम होतं. ते न करता जाहीर सभांमध्ये की पैशाचा पुरवठा राहुल गांधींना हे दोन उद्योगपती करतात हा त्यांचा आरोप. ह्याच्यामध्ये प्रश्न असे निर्माण होतात की याचा अर्थ मोदी हे असं म्हणतायत की अदानी आणि अंबानी या कॉर्पोरेट्सकडे काळा पैसा प्रचंड आहे. तो काळा पैशाचा साठा असेल तर पहिल्यांदा तुम्ही त्यांच्याकडे ईडी पाठवायला पाहिजे, त्यांच्याकडे सीबीआय पाठवायला पाहिजे, त्याची चौकशी झाली पाहिजे. काळा पैसा जिथे जिथे दिसतो तो मी खणून काढेन असं 2015 पासून 14 पासून बोलणारे हे पंतप्रधान, ज्यांनी नोटबंदीमध्ये काळा पैसा खणून काढायच्या ऐवजी सगळा काळा पैसाच जमवला, किंबहुना आरबीआय मध्ये सगळेच पैसे परत आले. त्यानंतर हजारो शेकडो लोकांच्या नोकऱ्या गेल्या, अर्थव्यवस्था उद्ध्वस्त झाली, तरी पण काळ्या पैशाची नवीन नवीन आग्रह त्यांनी निर्माण केली. असे प्रकार आपण बघितलेले आहेत. त्यामुळे काळ्या पैशाबद्दल ते किती खोटं बोलू शकतात हे जगाला कळलेलं आहे. पण मुद्दा इथे असा आहे की त्या काळ्या पैशाचा एकूणच इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये काँग्रेस पक्षाचं इन्कम टॅक्स त्यांनी भरला नाही असं म्हणून त्यांचे 983 कोटी रुपये जे काही लोकांनी क्राऊड फंडिंगमध्ये जमा केले होते त्याच्यावरती पण त्यांनी सील आणलं. सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन जुलैपर्यंत त्याच्यावरती एक तटस्थता आणली.
ही अर्थातच काँग्रेस पक्षाच्या वकिलांनी केलेलं काम. पण त्यांनी दंड भरलाच पाहिजे अशा तऱ्हेची इन्कम टॅक्सची जी काही एक ॲडमंट वृत्ती होती किंवा डिमांड होती याच्याबद्दल म्हणजे पंतप्रधान काहीच बोलत नाहीयेत. मग एका बाजूने तो हल्ला काँग्रेस पक्षावर करत असताना आता त्यांनी जरी काँग्रेस पक्षाच्या राहुल गांधींवरती हल्ला करणं, शहजांवरती, हे जरी एक ॲपरंटली दिसत असलं, वरकरणी दिसत असलं तरी ते स्वतःची म्हणजे भारतीय जनता पक्षाची कबर खणतायत अशा तऱ्हेचा एक मुद्दा काल निर्माण झालाय. कारण अदानींकडे काळा पैसा आहे, मोदी अंबानींकडे काळा पैसा आहे आणि मग टेम्पोमधून ते काळा पैसा राहुल गांधींकडे पोहोचवत आहेत. हे जर या देशाचे पंतप्रधान बोलत असतील तर त्यांचं पहिलं कर्तव्य आहे की काळा पैसा अदानींचा खणून काढणं आणि अर्थातच अंबानींचा खणून काढणं. हे या देशाचे पंतप्रधान का जमू नये? ज्यांच्या दिमतीशी सगळे ईडी आहेत, ज्यांच्या दिमतीशी सगळे NIA आहे आणि कोण नाहीये, सर्व एजन्सीज आहेत. आणि मग जर अरविंद केजरीवाल आणि झारखंडचे मुख्यमंत्री सोरेन यांना जर ते जेलमध्ये पाठवू शकतात आणि त्या ठिकाणी इलेक्ट्रल बॉन्डचा जो प्रश्न होता त्या इलेक्ट्रल बॉन्डच निमित्त करून त्यांनी जे माफीचे साक्षीदार बनवले ते सगळे तेलंगणातलेच, ते त्यांचं नाव काय रेड्डी, हे माफीचे साक्षीदार अरविंद केजरीवालच्या विरुद्ध आहेत. वास्तविक सुप्रीम कोर्टामध्ये किंवा दिल्लीच्या हायकोर्टामध्ये किंवा कुठल्याही कोर्टामध्ये अरविंद केजरीवाल यांनी भ्रष्टाचार केला असं कुठेच आलेलं नाहीये. किंवा ते मनीष सिसोदिया असोत यांच्या विरुद्ध कोणताही पैशाचा गैरव्यवहार केला असा आरोपच नाहीये. पण तरीही या इलेक्ट्रल बॉन्डच्या प्रकरणामध्ये माफीचे साक्षीदार जे बनवले लोक आहेत यांनी इलेक्ट्रल बॉन्डमध्ये भारतीय जनता पक्षाला पैसा दिलेला आहे. इथे सुप्रीम कोर्टाने ही इलेक्ट्रल बॉन्ड बेकायदेशीर आहेत, अपारदर्शक आहेत, किंबहुना तिथे लेनदेनचा व्यवहार झालाय, म्हणजे क्विड प्रो को हा शब्दप्रयोग सुप्रीम कोर्टाने केलाय. तो सगळा 16,000 कोटी प्लसचा पैसा, ज्याच्यामध्ये 12,000 कोटीपेक्षा पैसा तो काळाच पैसा आहे ना, कारण तो कोणी दिला? देशातल्या शेल कंपन्यांमधून. त्याच्यामध्ये ज्या मोठ्या अदानी आणि अंबानींच्या शेल कंपन्या होत्या त्यांनीच मोदी सरकारला म्हणजे भाजपला पैसे दिलेत. हे पैसे ह्यांनी पचवलेले आहेत. त्या पैशाविषयी SIT नेमा असं जेव्हा राहुल गांधी म्हणतात त्याच्याबद्दल अजून काही झालेलं नाही. आणि या ठिकाणी मात्र मोदी स्वतःच सांगतायत की अंबानींकडे काळा पैसा आहे, अदानींकडे काळा पैसा आहे आणि तो ते टेम्पो भरभरून राहुल गांधीकडे पोहोचवतायत. एवढा मोठा विनोद किंबहुना या देशाचा पंतप्रधान अडाणी आहे म्हणजे अर्धवट आहे का, डिरेलमेंट झाली आहे का, बावचळलाय का, घाबरलाय का, पराभव पुढच्या 4 इलेक्शनच्या प्रक्रियेमध्ये आत्ताच दिसू लागलेला आहे म्हणून राहू केतू जसे दिसतात तसे इथे राहुल गांधी आणि प्रियांका गांधी त्यांच्या समोर दिसत आहेत. आणि म्हणून पैसा कोणी पुरवावा, तर चक्क त्यांनी नावं घेतलीत अदानी आणि अंबानीची. आणि हे भाषण अदानी आणि अंबानींच्या सगळ्या चॅनलवरून जेव्हा लाईव्ह दिसायला लागलं तेव्हा त्यांना फोन आले, अरे तुम्ही काय दाखवताय? पहिल्यांदा अँकर्स किंवा बातमी देणाऱ्यांना हे माहित नसतं पंतप्रधानांचं भाषण आहे ते सगळीकडे लाईव्हच होतं. गोदी मीडियामध्ये हेच तर होत आहे. पण या गोदी मीडियामध्ये जेव्हा मोदी आणि अदानी आणि अंबानी यांचीच नावं, त्यांचे चेहरे जेव्हा दिसायला लागले तेव्हा दिल्लीवरती फोन यायला लागले, आता बस करा. त्यामुळे जवळजवळ या देशाचे 85% चॅनल्स ज्या मोदी, अदानी आणि अंबानी यांच्याच प्रेरणेतून निर्माण झालेले आहेत, मालकी त्यांची असेल अदानींची आणि अंबानींची, पण त्याच्यामागे प्रेरणास्रोत जे आहेत ते अर्थातच या देशाचे पंतप्रधान आहेत. आणि म्हणून त्यांचं भाषण जर नाही दाखवलं तर कसं होईल? पण त्या भाषणामधून जेव्हा गुन्हेगार म्हणून एक अदानी येतात आणि दुसरे गुन्हेगार अंबानी येतात आणि त्यांच्या काळ्या पैशावरती मोदी सांगतात की नाही, ते राहुल गांधीकडे टेम्पो घेऊन जात आहेत, याचा तो टेम्पो चालक कोण होता, टेम्पोचा वाहक कोण होता, आणि होय विमानामध्ये बसलेले कोण आहेत, अदानींबरोबर ते स्वतः बसलेले आहेत, भारतात बसलेले आहेत, भारताच्या बाहेर जाताना बसलेत. आणि ह्या अदानींच्या काय किंवा अंबानींच्या काय सगळ्या लग्न समारंभात, घरच्या समारंभात हजर कोण असतं, या देशाचे पंतप्रधान असतात. आणि त्यामुळे हे चारही गुजराती जेव्हा एकत्र येतात तेव्हा या देशाचा सत्यानाश होतो. हे जेव्हा आज जनमत झालेलं आहे त्यावेळेस या देशाचा पंतप्रधान 3 प्रचारांच्या फेरीत म्हणजे मतदानाच्या फेरी पार पडल्यानंतर जर आता घाबरून म्हणा, बावचळून म्हणा किंवा मतिभ्रष्ट झालेत का, असाही एक प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून सेल्फ विकेट घेणं किंवा आत्मघातकी प्रयोग करणं आणि असं करताना चक्क त्यांनी आपल्या जवळच्या मित्रांनाच गुंतवलेले आहेत आणि ते मित्र म्हणजे अदानी आणि अंबानी. कारण संपूर्ण हिंडेनबर्गमध्ये ज्या अदानींचा आणि मोदींचा संबंध आला आणि त्यातून अदानीची सगळी संपत्ती मार्केटमधून कमी झाली ते आपण सगळे जाणतो. पण इथे स्वतः मोदी, अदानी आणि अंबानींचा याच्या पुढचा जो मार्केटचा शेअर आहे, त्यांच्या व्यवसायाचा शेअर आहे, हा पण धोक्यात आणतायत. Not only that, असंही म्हणायला पाहिजे आपण, जर मोदींना हे माहिती आहे की काळा पैसा घेऊन ते राहुल गांधींकडे टेम्पोमधून जात आहेत, मग त्यांनी ईडी आणि सीबीआयच्या मार्फत चौकशी का नाही करायची? हे त्यांनी करायच्या ऐवजी ते भाषणं करतायत आणि मला मत द्या, मला मत द्या. या ठिकाणी इलेक्शन कमिशनर हा गप्प बसू शकत नाही. या ठिकाणी या देशाचं सुप्रीम कोर्ट आणि या देशातले विरोधी पक्ष यांनी आता गप्प बसता कामा नये. त्यामुळे इलेक्शन कमिशनर याच्यावरती सुद्धा सुओ मोटो सुप्रीम कोर्टातून कारवाई होणं आवश्यक आहे आणि या देशाच्या पंतप्रधानावरती सुद्धा सुप्रीम कोर्टातून कारवाई होणं आणि इलेक्शन कमिशनकडून कारवाई होणं हे अपेक्षित आहे. आणि हे करण्यापूर्वी स्वतः पंतप्रधानांनी आणि स्वतः होम मिनिस्टरनी, जर होम मिनिस्टरचा व्हिडिओ जर तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांनी त्यांच्यावरती दिल्लीचे पोलीस पाठवून त्यांच्यावरती एक समन्स पाठवलेलं आहे, असं जर अमित शहा होम मिनिस्टर म्हणून करू शकतात आणि एका तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यावरती जर कारवाई करू शकतात, मोहिया मोइत्रांवरती कारवाई करू शकतात, अरविंद केजरीवालवरती कारवाई करू शकतात, अन्य विरोधी पक्षांवरती कारवाई करू शकतात, तर अदानी आणि अंबानींकडे काळा पैसा आहे असं जाहीरपणे सांगणाऱ्या या देशाच्या पंतप्रधानांनी त्यांचा काळा पैसा काय आहे तो खणून काढण्याकरता ईडी आणि SIT त्याची का लावू नये, त्यांना ताबडतोब का इन्व्हेस्टिगेशन करायला पाठवू नये, असा प्रश्न जनतेने मोदींना विचारणं आवश्यक आहे. आणि एवढंच नव्हे तर आता 13 मे जवळ आहे, 20 मे जवळ आहे, त्यानंतर 25 मे आहे आणि 1 जून आहे. त्या पुढच्या सर्व फेऱ्यांमध्ये मोदींच्या ह्या डिरेलमेंटचा त्यांना एक सर्व मतदारांनी जाहीरपणे प्रश्न विचारणं आवश्यक आहे. तत्पूर्वी आपण एवढीच अपेक्षा करू शकतो की मोदींना जो काही आता एक झटका आल्यासारखे ते बोलतायत, त्यांना एक ताबडतोबीने आवश्यक आहे की त्यांनी अदानींची आणि अंबानींची काळ्या पैशाची संपत्ती किती आहे याची चौकशी करावी, नाहीतर मोदींचा पराभव हा जनता करेल हे आता अगदी स्पष्ट झालेले आहे. बावचळल्यासारखे, घाबरल्यासारखं बोलणं, परंतु ते करत असताना ते कुठे सत्य बोलले आहेत की काळा पैसा हा अदानींकडे आहे, काळा पैसा हा अंबानींकडे आहे, तो कुठून कुठे जातोय जगशा, तो कुठे आहे कळलं जर पंतप्रधानांना तर त्याचा शोध घेऊन त्याच्यावरती कारवाई करणं ही जनतेकडून अपेक्षा आहे. मला असं वाटतं जनता सुशिक्षित आहेत, मतपेटीतून ते मोदींचा पराभव करतील, पण आता तरी अदानींचा पैसा आणि अंबानीचा पैसा शोधून काढण्याकरता या देशाच्या पंतप्रधानावरती लोकांनी दबाव आणलाच पाहिजे. सत्य हे लोकांना कळलंच पाहिजे.